गंगापूर पोलीस स्टेशन यांची विशेष कामगिरी, दहशत निर्माण करणारे आरोपी गजाआड. गंगापूर गाव जकात नाक्याजवळ काही इसम गाडी अडवून व गाडीवाल्यांशी हुज्जत घालून तसेच गाडीच्या काचा तोडफोड करून दहशत माजवण्याचा प्रकार करीत असल्याची तक्रार जय चंद्रकांत गजभिये, मयूर रघुनाथ मोरे व विजय नथू रसाळ यांनी गंगापूर पोलीस स्टेशनला दिली. सदरची तक्रार नोंदवून घटनास्थळी भेट देऊन गुन्हे शोध पथकाने लागलीच भेट देऊन अज्ञात इसमांची नावे निष्पन्न केली. त्या अनुषंगाने गणेशोत्सव पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री मोतीलाल पाटील व पथकाने गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन आरोपींचा शोध घेतला असता ते कोकणगाव, तालुका दिंडोरी येथे असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस हवालदार गिरीश महाले, रवी मोहिते, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाकचौरे, सोनू खाडे, गोरख साळुंके व थविल अशा पथकाने त्यांचा कोकणगाव भागात शोध घेतला असता अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल, राहणार गोवर्धन गाव, नाशिक, प्रतीक विष्णू जाधव, राहणार दत्त मंदिर, शिवाजीनगर, नाशिक, विजय दादू खोरटे, भवर टावर, शिवाजीनगर, कपिल उर्फ चिंटू बाळू गांगुर्डे, मोठा राजवाडा, गंगापूर गाव आणि रोहित उत्तम वाडगे, राहणार मोठा राजवाडा, गंगापूर गाव यांना अटक केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींची परिसरातून धिंड काढण्यात आली आणि नागरिकांना भयमुक्त राहण्याचा संदेश देण्यात आला. तसेच कायदा हातात घेऊन गुन्हेगारी कृत्य करू नये, अशा आरोपींची गय केली जाणार नाही, अशा सूचना पोलिसांनी केल्या.